जसे पुणेकरांसाठी आणि नगरकरांसाठी कुलदैवत जेजुरीचा खंडोबाराया आहे, तसेच सातारकरांसाठी कोणते कुलदैवत असेल बरं? तर मी सांगतो. नमस्कार मंडळी, मी गणेश. 100 डेज 100 ब्लॉगच्या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात पाली या गावी खंडोबा देवस्थान आहे, जे साताऱ्यापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावरती आहे. महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. हे भगवान शंकराच्या खंडोबा या अवताराला समर्पित आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले असून त्याचा इतिहास सुमारे 13व्या शतकापर्यंत मागे जातो. पालाई नावाच्या गवळणीच्या भक्तीमुळे खंडोबा येथे प्रगट झाले होते आणि तिच्या नावावरून या गावाचे नाव पाली असे पडले. मंदिराच्या गर्भाशयात खंडोबा आणि म्हाळसा यांची द्विलिंग रूपातील स्थापना आहे. या लिंगाच्या पुढे मुखवटे ठेवून सजावट केलेली आहे. मंदिराच्या परिसरात 3 प्रवेशद्वार आहेत, दक्षिण, पूर्व आणि उत्तर. पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटात साजरा केला जातो. मग खंडोबाच्या मंदिरासमोर देवाचा नामघोष केला.
येळकोट येळकोट जय मल्हार.
चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.